भारताचा सगळा शेजार जो आहे तो सध्या कमालीचा अस्थिर आहे. या अस्थिर शेजारामुळं भारताच्या चिंता कमालीच्या वाढलेल्या आहेत. राष्ट्रीय सुरक्षा आणि अर्थातच भारतीय अर्थव्यवस्थेला यामुळे आगामी काळात काही फटके बसण्याची पण शक्यता आहे. आणि जगातली तिसऱ्या नंबरची अर्थसत्ता बनण्याच्या दिशेने भारताने जी काही घोडदौड सुरू केलेली आहे, तर तिच्या प्रयत्नांना लगाम घालण्याचा प्रयत्न हा आंतरराष्ट्रीय शक्तींकडून होतोय, हेही यात लपून राहिलेलं नाही. एकदा या अस्वस्थ शेजाराची आपल्याला जर कल्पना आली तर भविष्यात आपली वाटचाल आपल्याला कशी करावी लागेल तेही यातून आपल्याला समजून येईल. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या आठवड्यात आमच्या काही अपरिहार्य कारणांमुळे GoJo स्कोप आम्हाला शूट करता आलं नाही. आपल्या प्रेक्षकांची त्यामुळे काही प्रमाणात गैरसोय झाली, त्याबद्दल आम्ही सगळेच आपली क्षमा मागतो आणि आजच्या विषयाकडे आम्ही वळतो आहे. Bangladesh मध्ये आत्ता जे सत्ता परिवर्तन झालं ते आपण गेले 2 दिवस बघतो आहे. त्या संदर्भामध्ये आपलं महानगर आणि बखर लाईव्ह अशा 2 ठिकाणी मी बोललोय, त्यामुळे तो विषय थेट तसा घेण्यापेक्षा याचे दूरगामी परिणाम आपल्या देशावर काय होणार आहेत हाही एक वेगळा विषय आपल्यासाठी आणतो आहे. भारताचा जो सगळा शेजार आहे, म्हणजे आपण ज्याला भारतीय उपखंड असंच म्हटलं पाहिजे, म्हणजे अमेरिका किंवा पाश्चात्य देश त्याला साऊथ एशिया असं म्हणतात, पण तसं साऊथ वगैरे काही नाही. भारत हा एक खंडप्राय देश आहे, त्यामुळे भारतीय उपखंड असंच म्हटलं पाहिजे. तर भारतीय उपखंडातला नेपाळसारखा देश आहे. Bangladesh मध्ये काय होतंय ते आपण पाहिलेलं आहे आणि पुढं काय होणार आहे याविषयी आपल्याला आता चिंता दाटून आलेली आहे. myanmar आहे, खालचा श्रीलंका आहे, मालदीव आहे, pakistan, afganistan हा आपला सगळा शेजार जर आपण लक्षात घेतला तर, आणि हिंद महासागरात पण पलीकडच्या बाजूला आफ्रिकी देश सुद्धा आपण आपला शेजार मानायचं ठरवला तर एकूण लक्षात येईल की अस्थिरता ही चारही बाजूनी आहे. पण आपला इमिजिएट शेजार जो आहे तो म्हणजे Nepal, Bangladesh, Sri Lanka, Myanmar, Pakistan, Afghanistan, हा सगळा एक खूपच अस्थिर बनून गेलेला आहे.
गेल्या काही वर्षांमध्ये आणि विशेषतः गेल्या 4 वर्षांमध्ये पाकिस्तानी अर्थव्यवस्थेची जी वाट लागलेली आहे आणि तिथे जी राजकीय अस्थिरता आहे, एकीकडे लष्कर म्हणजे देश चालवण्यासाठी पैसे नाहीत, त्यामुळे पाकिस्तानी लष्करावरती सुद्धा त्याचे पडसाद उमटताना दिसत होते आपल्याला. काहीसा कमजोर होत गेलेला pakistan आणि अर्थात afganistanमधून आलेले जे काही तेहरीक तालिबान pakistan ही जी संघटना आहे, तर त्यांनी पाकिस्तानी लष्करासमोर उभं केलेल्या आव्हानामुळे आणि दुसरीकडे भारतीय लष्करांनी ज्या पद्धतीनं काश्मीर खोरा असेल किंवा अगदी गुजरातची सीमा पार आपण धरूया किंवा या सगळ्या अरबी समुद्रामध्ये सुद्धा भारतीय लष्करांनी जी मोर्चे बांधणी एकूण केलेली आहे, त्यामुळे आपल्या ही जी पश्चिम सीमा जी भारताची आपल्या देशाची आहे तर ती सीमा बऱ्यापैकी थंडावल्याचे चित्र काही काळ आपल्याला दिसत होतं. पण आपल्या शेजार nepalमध्ये मात्र चीन गेली काही वर्ष धुमाकूळ घालतो आहे. nepalमध्ये चीननं मोठ्या प्रमाणावरती जलविद्युत प्रकल्प असतील किंवा धरणं किंवा असे पाटबंधाऱ्याची कामं हातात घेतली आहेत आणि पाणी हे वेपनाइज करायचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. अर्थात तिथल्या सत्ताधाऱ्यांना हाताशी धरूनच हे सगळं चीन करतो आहे. मग तिथले प्रचंडसारखे नेते असतील किंवा अन्य नेते असतील, ते चीनच्या कच्छपी आहेत. Bangladeshमध्ये आत्ता जी नवीन घडामोड घडलेली आहे, तर Bangladeshमध्ये जे नवे लष्कर प्रमुख म्हणजे गेल्या वर्षी नेमलेले होते, तर त्यांच्या नेमणुकीपूर्वी भारताच्या इंटेलिजन्सनी म्हणजे भारत सरकारने असं आपण म्हणूया थोडक्यात की हसीना वाजेद यांना सांगितलेलं होतं की जे नवीन तुम्ही नेमता आहात तर ते थोडे चीन धार्जिणे असे अधिकारी आहेत, त्यांची नेमणूक केली जाऊ नये. पण हसीना वाजेद यांनी त्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केलं आणि आज त्यांनाच परागंदा व्हावं लागतं आहे. myanmar हा सुद्धा असाच अधिकाधिक अस्थिर होत जाणारा देश आहे. तिथेही चीन हा एक मोठा प्लेयर आहे. श्रीलंकेमध्ये काय घडलं हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. श्रीलंका त्या सगळ्या एका दुर्घटनेतून आता वर्ष होऊन गेलं, पुन्हा सावरताना दिसतो आहे. आणि मालदीव हा सुद्धा एपिसोड आपण सगळ्यांनी अनुभवलेला आहे. आणि मालदीवला म्हणजे मालदीव नव्हे तर मालदीवमधले जे विद्यमान अध्यक्ष किंवा त्यांचा पक्ष जो आहे तो चीनच्या कच्छपी लागला होता. मग त्याला काउंटर म्हणून भारतीय पंतप्रधानांनी लक्षद्वीप हे जगाच्या नकाशासमोर आणून त्याला उत्तर द्यायचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात हे सगळे आर्थिक विषय एका परीनं आहेत.
म्हणजे मालदीव असेल, श्रीलंका असेल, myanmar असेल, bangladesh असेल किंवा nepal असेल. pakistan तर आपल्याला कल्पना आहेच की चीनच्या आधिपत्याखाली तो देश आताही आहे आणि चीननं तिथे मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक नव्हे तर कर्ज तिथं चीनला, पाकिस्तानला दिलेलं आहे. त्यामुळे pakistan हा चीनच्या कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला देश आहे आणि तशीच सगळी परिस्थिती ही या आपल्या शेजारची आहे. bangladeshच्या पंतप्रधान शेख हसीना वाजेद यांनी चीनचे हे सगळे प्रयत्न हाणून पाडलेले होते. म्हणजे आत्ता तिस्ता नदीचा पाणी वाटप करार झाल्यानंतर तिस्ता नदीवरती जे काही आता जलविद्युत प्रकल्प होणार होता तो मोठा प्रकल्प होता bangladeshच्या दृष्टीने सुद्धा. आणि त्यानंतर पाटबंधाऱ्याची काही कामं तर ही भारताला देण्याची भूमिका शेख हसीना वाजेद यांनी घेतलेली होती. अर्थात तिथल्या चीनी कंपन्यांना तिथे म्हणजे bangladeshमध्ये चीनी कंपन्यांचा शिरकाव होऊ नये असाही सगळा प्रयत्न तिथे होता हसीना वाजेद यांचा. त्या धोरणाचं रिटॅलिएशन हे त्यांच्या सत्ता पदच्युतीत झालेलं आहे. पाकिस्तानमध्ये सुद्धा चीनचा हस्तक्षेप हा काही लपून राहिलेला नाही आणि त्यावर आपण सातत्याने बोलतोच आहोत. पण फक्त चीन असं नाही तर अमेरिका आणि अमेरिकी डीप स्टेट हे सुद्धा भारतीय उपखंडामध्ये कायम सक्रिय राहत आलेलं आहे. आणि आता हा जो सगळा अस्वस्थ शेजार आहे तर इथे सुद्धा पाकिस्तानला पायबंद घालण्यासाठी CIAच्या मदतीने डीप स्टेट, अमेरिकी डीप स्टेट, त्याचा एक नोन चेहरा हा जो आहे तो बराक हुसेन ओबामा हा सुद्धा एक नोन चेहरा आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. bangladeshमध्ये आत्ता जे नवं हंगामी सरकार स्थापन झालेलं आहे त्यात आता सगळ्यांची नावं काही मला पाठ नाही कारण काल रात्री जाहीर झालंय, पण डॉक्टर सलामुद्दीन नावाचे कोणी एक गृहस्थ आहे ते आता हंगामी अध्यक्ष होणार आहेत आणि नोबेल विजेते अर्थतज्ञ मोहम्मद युनुस हे त्या सरकारचे सल्लागार असणार आहेत. हे मोहम्मद युनुस हे भारत विरोधी म्हणूनच ओळखले जातात, त्यांची धोरणं किंवा भूमिका. हे जे डॉक्टर सलामुद्दीन जे नवीन हंगामी सरकार प्रमुख असतील तर ते आणि त्यांच्या नेतृत्वाखालचं जे सरकार त्यामध्ये डॉक्टर भट्टाचार्य नावाच्या एक महिला सुद्धा आहेत. म्हणजे त्या एकमेव सकृतदर्शनी हिंदू वाटावं असं ते नाव आहे, परंतु ते थोडंसं तपासून बघितलं पाहिजे, त्याची व्हेअरअबाउट्स मला मिळाली नाहीत. पण हे सरकार जे आहे त्यातले बहुसंख्य सदस्य हे मार्क्सिस्ट लेनिनिस्ट या पक्षाचे आहेत. याच्यातच चीनचा हात इथे किती आहे हे आपल्या लक्षात येईल. मग चीन या ठिकाणी सक्रिय होऊन बे ऑफ बेंगॉल म्हणजे बंगालच्या उपसागरात त्या अगदी पार सिंगापूरपर्यंतच्या पट्टीमध्ये चीन हा जर प्रबळ ठरणार असेल तर ते अमेरिकेला कधीही परवडणार नाही, अर्थात ते आपल्यालाही परवडणार नाही.
परंतु ते अमेरिकेला सुद्धा कधीच मानवणार नाही. त्यामुळे अमेरिका या सगळ्या प्रदेशामध्ये पुन्हा नव्याने मोर्चेबांधणी करणार हे स्पष्ट आहे. त्यामुळे आज bangladeshमध्ये जो काही लष्करी कौप आपल्याला म्हणजे उठाव दिसतो आहे तर तो अल्पजीवी ठरणार की दीर्घजीवी याच्यावरच मुळात आधी माझ्या मनात प्रश्नचिन्ह आहे. कारण असं bangladeshमध्ये यापूर्वी घडलेलं आहे. म्हणजे 8 दिवसाच्या आत 3दा लष्करी उठाव होऊन नवनवे हंगामी प्रमुख तिथे आलेले होते, असंही 75मध्ये घडलेलं आहे. त्यामुळे त्याची पुनरावृत्ती इथे पुन्हा ही होऊच शकते. भारताच्या दृष्टीने यात चिंता वाटावी असा एक भाग म्हणजे की आपल्या पश्चिम सीमा ज्या आहेत, म्हणजे मी जसं म्हटलं की pakistan च्या बाजूने असलेली सीमा ही pakistan अस्थिर आणि कमकुवत असल्यामुळे आणि तिथं सातत्याने आपण वेगवेगळे उपाययोजना केल्यामुळे या सीमेवरचा तणाव हा तुलनेने कमी झालेला होता. चीन आपल्या संपूर्ण उत्तर सीमांवरती उच्छाद घालतोच आहे, पण त्याला सुद्धा आपण जशास तसं उत्तर दिलेलं आहे. आणि लडाख असेल किंवा अगदी अरुणाचलसारखा भाग असेल तर तिथे लष्करी एस्टॅब्लिशमेंट्स वाढवण्याबरोबर तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर सुद्धा आपण सुधारित केलेलं आहे. त्यामुळे चीनला जशास तसं उत्तर देण्यासाठीचं एक सगळं काय बळ इथे भारतानं उभंच केलेलं आहे. myanmarमध्ये लष्करी जुंटा ज्याला म्हणतात, म्हणजे लष्करी सगळे अधिकारी, पण त्यांची काही भारत विरोधी भूमिका नाही आहे. रादर भारताशी मिळते जुळतेच धोरणं ते घेत आहेत. पण आता तिथे एवढी अस्थिरता आहे की त्या लष्करी शासनाबरोबरच वेगवेगळ्या संघटना या प्रबळ झालेल्या आहेत आणि तिथे गृहयुद्ध मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. त्याहीमुळं myanmarबरोबर डील करणं हा जो भाग आहे तो भारताची चिंता तिथे वाढलेली आहे. श्रीलंकेमध्ये गेल्या वर्षी जो काही उठाव झाला आणि त्यानंतर श्रीलंकेची अर्थव्यवस्था रुळावर येत नव्हती, पण ती आणण्यासाठी भारताने मोठ्या प्रमाणावरती मदत केल्यामुळे श्रीलंकेत आज तरी शांतता आहे. पण ही शांततेचे अर्थसुद्धा अजून वेगवेगळे आहेत, कारण तिथला चीनचा प्रभाव हा संपूर्णपणे कमी झालेला नाही. मालदीव आज रडता आहे आणि कसंही करून आम्हाला तुमच्याबरोबर ठेवा ही जरी अपेक्षा मालदीवचे अध्यक्ष करत असले मुइज्जू, किंवा तिथे जरी तसं असलं तरी सुद्धा तिथलाही चीनचा प्रभाव अद्याप कमी झालेला नाही. आणि अर्थात afganistan असेल किंवा मध्य आशियाई म्हणजे मध्य आशियाई प्रजासत्ताकं असतील किंवा पश्चिम आशिया असेल तर तिथला संघर्ष हा सुद्धा एकूण एनलार्ज्ड जो सगळा आहे तो भारतीय अर्थव्यवस्थेवरती ताण वाढवणार आहे. आणि bangladeshमधला हा संघर्ष जो आहे तो भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं विचार करता अधिक गंभीर आणि चिंता वाढवणारा असा हा सगळा भाग आहे. यात आपल्या दृष्टीनं चिंताजनक एक बाब अशी आहे, म्हणजे bangladeshमध्ये आत्ता जे काही घडलं ते आपण नीट अवलोकन केलं तर अशाच स्वरूपाच्या घटना या आपल्याकडे घडवल्या जात होत्या, परंतु त्याला यश आलं नाही. हे आपल्या यंत्रणांचं यश आहे. शाहीनबागची घटना आपण कोणी विसरलेली नाहीये. त्यानंतर शेतकरी म्हणजे पंजाबमधल्या शेतकऱ्यांनी उठाव केला असं सांगितलं जातं आणि शेतकरी आंदोलन नावाचं जे तथाकथित जे काही एक प्रकार झाला, दिल्लीला घेरण्याचा प्रयत्न तेव्हा झाला आणि आता सुद्धा पुन्हा ते सगळं सुरू झालेलं आहे. आरक्षणासारखा मुद्दा आहे किंवा विद्यार्थ्यांना चिथवण्याचा जो प्रकार सुरू आहे, म्हणजे आधी आपण याच्यावरती बोललोय, GojoScopeमध्ये आपण तो विषय मांडलेला आहे की पेपर फुटीचं जे प्रकरण झालं तर झालं नाही तर ते घडवलं गेलं आणि असं आता या bangladeshतल्या घटना घडामोडींवरून आता दिसायला लागलंय. त्यामुळे आपल्या या ज्या सगळ्या फॉल्ट लाईन्स आहेत तर त्या एक्सप्लॉइट करण्याचा प्रयत्न चीन असेल किंवा अमेरिका असेल हा पुढच्या काळात करतच राहणार आहे. देशातले विरोधक काय पद्धतीचा नॅरेशन संसदेत असेल किंवा बाहेर असेल ते मांडतायत, निर्लज्जपणे ते मांडतायत, तोही भाग जर आपण लक्षात घेतला तर आपल्या इथे सुद्धा अशा स्वरूपाच्या घटना म्हणजे त्यातून सत्तापालट होईल वगैरे एवढ्या भ्रमात जायचं काही कारण नाही, पण भारतच अस्थिर करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला, या फॉल्टलाईन्सच्या माध्यमातून केला जातो आहे. त्यासाठी फॉल्स नॅरेशन आणलं जातं आहे आणि मग त्याचं क्लॅरिफिकेशन सरकारला करावं लागतंय. यातून एक घडत आहे की विरोधक जे सांगतायत तो खोटारडेपणा विरोधकांचा डे बाय डे उघड होतो आहे. पण असं जरी असलं तरी लोकांच्या मनामध्ये रोष निर्माण करण्याचा जो प्रयत्न या सगळ्या माध्यमातून होतो आहे तर तो फक्त आपली अर्थव्यवस्थाच नव्हे तर भारतीय एकूणच व्यवस्था आणि देश अस्थिर करणारा म्हणजे ठरणार आहे किंवा ठरू शकतो. त्यामुळेच आपल्या दृष्टीनं हा सगळा काळ जो आहे तो अतिशय आव्हानात्मक बनलेला आहे. त्यामुळे या सगळ्या काळामध्ये ज्या पद्धतीचे नॅरेशन्स आणली जात आहेत तर ती वारंवार तपासून पाहिल्याशिवाय समाज म्हणून आपण त्यावरती रिॲक्ट होणं हे टाळलं तरीसुद्धा मला असं वाटतंय की आपण शत्रूच्या प्रयत्नांना याही पद्धतीनं उत्तर देऊ शकतो आणि त्याचे प्रयत्न विफल आपण करू शकतो. हा मार्ग आपण 100% हाताळूच शकतो, म्हणून त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे काही हवेतली किंवा अशी काही सीमेवरती सैन्य जाऊन बसणं हा एवढाच भाग नसतो, तर समाज म्हणून आपण एकसंध असणं ही सुद्धा एक प्रायमरी गरज असते आणि समाज म्हणून आपण ते करू शकत असू तर पुढच्या काळामध्ये आपण ते केलं तरच जागतिक प्रभावामध्ये म्हणजे किंवा जागतिक पटलावरती भारत म्हणून आपला प्रभाव आपण पाडू शकू असं मला वाटतंय. मित्रांनो, काळ पुढचा हा खूप आव्हानात्मक असणार आहे. आपण नव्याने सुरुवात केलेली आहे पुन्हा एकदा, तर आज हा विषय घेऊन, पण आता पुढच्या काळात myanmarमध्ये काय घडतंय आणि पश्चिम आशियामध्ये नेमकं काय घडतंय हे पुढचे विषय घेऊन आम्ही उद्यापासून तुमच्या सेवेत पुन्हा असणार आहोत. आजचा आमचा विषय आपल्याला कसा वाटला हे आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GojoScope. धन्यवाद.